Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
भिस्तबाग जिल्हा परिषद शाळेच्या स्नेहसंमेलनात सांस्कृतिक परंपरेचे दर्शन, विविध सामाजिक विषयांवर जागृती, प्राथमिक शिक्षणातून जीवनाची पायाभरणी शारदा ढवण. भिस्तबाग जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर महाराष्ट्रासह देशातील विविध संस्कृतीचे दर्शन घडविले, तर नृत्याविष्कारातून विविध सामाजिक विषयांवर जागृती केली. देशभक्तीवर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावर सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाने उत्साह संचारला होता. विविध हिंदी मराठी गाण्यांवर रंगलेल्या नृत्याने सांस्कृतिक कार्यक्रमात रंग भरला. एखाद्या खाजगी शाळेप्रमाणे जिल्हा परिषद शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन थाटात पार पडला. विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर ठेका धरून एकच धमाल केली. सांस्कृतिक कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित पालक, विद्यार्थी, परिसरातील नागरिक आणि शिक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. राजमाता जिजाऊ यांना वंदन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. माजी नगरसेविका शारदा ढवण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दीपाली बारसकर, चंद्रकांत थोरात, बजरंग विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल क्षीरसागर, राहुल मोरे, श्रीधर सांगळे, शरद धलपे, पंकज कुलकर्णी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.